जोहार, जय आदिवासी मित्रा हो. काय बेस ना सगळी मजेत ना? तर मित्रा हो, तुमचा मी आदिवासी पोऱ्या भरत गवळी आणि एक छोटासा कवी पण आहो. तर मित्रा हो, तुमच्यासाठी आज मी एक मस्त कविता लिहिल आहे. फार बेस कविता आहे, ती पण दारूवर. दारू हो विषय असा आहे ना, काय बोलना थोडा कमीच आहे. दारूमुळं तुम्हाला सांगतो किती लोकांचं आयुष्य बर्बाद झालाय, सगळ्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. तेवर मी एक छोटीशी कविता लिहिली. मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली तर लाईक कर जा, शेअर कर जा, सबस्क्राईब कर जा आणि कमेंट्स कर जा. तर कविता ऐका बरं. कविता अशी आहे, म्हणजे कवितेचं नाव सांगतो, दाजी पिलीय आज मी दारू. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. दाजी घरात खाया पिया नाय, पण वक्तावर पिया मी जाय. दाजी घरात काही नाही भेट, पण दारूचा मिळ रोज घोट. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. दाजी पोरांचं झालं माझे हाल, पण काहीच अकल नाही माल. माझा संसार गेलाय वाया, रोज पोसेंची रडते आया, रोज पोसेंची रडते आया. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. होतं का नाही भांडण? होतच. दाजी तोंडाचा काय माझे वास, नाय नरडील उतर घास. दाजी तोंडाचा काय माझे वास, नाय नरडीत उतर घास. आता मरायल कसा तरी झालू, आता तिची वेळ पाहत सगळ्यांची तशी वेळ येते. आता मरायल कसा तरी झालू, तहा दवाखाने सुधराय गेलू, तहा दवाखाने सुधराय गेलो. दाजी पिली आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू, झाला सकाळीच भांडण सुरू. शेवटचा कडवा आहे, त्या पण भारी ऐकून जा. <clears throat> दाजी नडलीय आज माल जोडी, दाजी नडलीय आज माल जोडी, जहा पिली होती मागून ताडी. ताडीपासून सुरुवात होते. हा, ताडी पिली नशा लागते, मग हळूहळू हळूहळू करता माणूस पेल जोरात लागतो. आणि आपल्या जोड्यात माहीतच राहत्यात, मित्रांच्या जोड्या, इकडं संगत तिकडं पंगत बसायचा सुरू होते. ता सांगतो, दाजी नडलीय आज माल जोडी, जहा पिली होती मागून ताडी. आता दारू माझी बंद नाही होत, कोणी जोडीवाल पैसे नाही देत. आता दारू माझी बंद नाही होत, कोणी जोडीवाल पैसे नाही देत. आता मित्रांनो सवय जास्ती लागली. मग आधी मित्र कसं फुकट फुकट आपण दारू पाजतात आणि मग मग गमत काय होते, नशा तर फार आता म्हणजे रोजची न सवय लागेल आहे. पण जोडीवाल्याकडे गेला, एक कप दे रे, दहा रुपये दे रे, पंधरा रुपये दे रे, अर्धी बाटली दे रे, एक बाटली दे रे. जोड देत नाही, जोड जोड त्याचाच पोट भरतो, आपल्याला दे नाही. मग सवय वाढत जाते. मग अशी गमत होती. तहा दाजी सांगतो, आता दारू माझी बंद होत बंद नाही होत, कोणी जोडीवाल पैसे नाही देत. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. दाजी पिलीय आज मी दारू, झाला सकाळीच भांडण सुरू. तर अशी होती ही छोटीशी कविता दारू विषयावर. काय दाजी पिलीय आज मी दारू आणि झाला सकाळीच भांडण सुरू. तर ह्या सगळा ही व्यथा एक दारुड्याची आहे. तो दारुड्या स्वतः म्हणजे आता त्याला स्वतः ते भोग भोगायला लागतच, बरोबर. ज्या त्याच्यावर जी म- जो प्रसंग आलाय तो प्रसंग तो प्रसंगातून तो कसा गेला ह्या सगळा तो स्वतः सांगतो दाजीला. काय दाजू मी फार बेकार दारूच्या नशेमध्ये काय काय केला, सगळे कुटुंबाची वाताहत झाली, पोरांचा हाल झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, काय सांगायचा. शेवटलं मग माणसाला कळतं की बाबा ह्या मी असं नाही करायला पाहिजे होतं. पण मग तहा मित्रांनो भरपूर वेळ होते, पैसा जातो, सगळ्या गोष्टी होतं, सगळा बरबाद होतं फक्त दारूसाठी. दारूमध्ये काय आहे मित्रांनो, त्याच्यामुळं मित्रांनो दारू हे असा व्यसन आहे ना, कृपया करून याच्यापासून लांब राहा, जेणेकरून तुमचे पोरांचं नशीब उघडतील, तुमचे घरात चांगलं वातावरण राहील. याच्यासाठी ही कविता छोटीशी बनवली. मित्रांनो कविता आवडली तर लाईक करजा, शेअर करजा, कमेंट्स करजा तुम्हाला काय वाटतं, आणि आपले चॅनलला सबस्क्राईब करजा. धन्यवाद. तुमचा आदिवासी पोऱ्या. जोहार.